Chandrapur शहरालगत असलेल्या दुर्गापूर येथील गजबजलेल्या वार्ड क्रमांक एक मध्ये शिरून बिबट्याने घराच्या स्लॅबवरून कुत्र्याला ठार केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दुर्गापूर येथील वार्ड क्रमांक एक अगदी मध्यभागी आहे. आसपास कुठेच जंगल नसून सर्वत्र घरांची गर्दी आहे. दरम्यान प्रकाश किन्नाके यांच्या घरी एक पाळीव कुत्रा होता. मध्यरात्री एका बिबट्याने या परिसरात शिरकाव केला असता परिसरातील काही कुत्रे पळून गेलेत. मात्र घराच्या छतावर असलेल्या एका कुत्र्याला बिबट्याने ठार करून जंगलात धूम ठोकली. हा सर्व प्रकार अतुल वाघमारे यांच्या घरी लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. ही घटना माहिती होताच वनरक्षक धीरज दहेगावकर आणि वनमजूर पिपरे यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. तसेच परिसरात पिंजरे देखील लावण्यात आले आहेत.